मॅडम? मॅडम? हं. मॅडम?
हां, बोला. कोण आहे?
मॅडम, एक प्लंबर आहे मॅडम मी आणि तुमच्या नवऱ्यानेच मला इथे पाठवलं आहे मॅडम. बाथरूममध्ये काही रिपेअर करायचं आहे असं सांगून पाठवलं आहे मॅडम.
ओह, अच्छा. आत या.
हं. हा तोच बाथरूम आहे ना मॅडम?
या वॉश बेसिनमध्ये टॅप जरा लीक होतोय.
हं.
थोडं चेक कराल का?
ठीक आहे मॅडम, मी चेक करून सांगतो.
ओके. मी हॉलमध्येच बसली आहे. काही लागलं तर मला आवाज द्या.
ठीक आहे मॅडम.
ओके. हं. हं. काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय. हां. हं. अरे देवा! माझ्या गळ्यातली चेन कुठे गेली? हं.
अ, मॅडम, तुमच्या नळाला मी दुरुस्त केलं आहे मॅडम.
ऐक, सकाळी अंघोळ करताना मी माझी चेन वॉश बेसिनजवळ ठेवली होती. तू बघितली का?
मी इथे कुठलीच चेन नाही पाहिली मॅडम.
हे बघ, खरं-खरं सांग.
मॅडम, मी खरं बोलतोय. मी इथे कुठलीच चेन वगैरे नाही बघितली मॅडम.
हे बघ, माझ्यासोबत खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नकोस.
मॅडम, मी तुमच्याशी खोटं का बोलू? आणि जेव्हापासून मी इथे आलोय, मी याच पाईपला दुरुस्त करतोय मॅडम.
तू जर असाच वागला ना तर मी पोलिसांना फोन लावेल.
हं, तुम्ही वाटेल त्याला फोन लावा ना मॅडम. मी इथे कुठलीच चेन नाही पाहिली मॅडम.
तू आधी बाहेर तर निघ. हं. इथे तर नाहीये. कुठे गेली असेल? हं. हं.
हां बोल, काय झालं?
ऐका ना, माझ्या गळ्यातली चेन कुठेतरी हरवली.
अरे मी तर सांगितलं होतं ना, मी विसरलो यार. सकाळी आंघोळ करताना तू वॉश बेसिनवरच ठेवली होतीस.
हां?
ती हरवेल म्हणून मी साफसफाई करून तिला कबर्डमध्ये ठेवलं.
असं आहे का? Thank you so much हां. अच्छा, तुम्ही जो प्लंबर पाठवला ना तो आलाय.
ओ, तो आलाय का? त्यांनी मागितले तेवढे पैसे त्याला दे आणि त्याच्याकडनं काम करून घे.
अ, अ.
खूप चांगला मुलगा आहे. तसंही तू एकदा कबर्डच्या आतमध्ये चेक करून बघ, ठीक आहे?
ठीक आहे हो, मी एकदा चेक करते.
हो ठीक आहे.
अं, हे म्हणाले अलमारीत ठेवलंय. कुठे ठेवलं असेल? अं, हां? अ. बापरे! बरं झालं माझी चेन मिळाली.
हं. अं, माफ करा दादा, उगाचच मी तुमच्यावर संशय घेतला.
अरे काही हरकत नाही मॅडम. कोणीही असतं तरी अशा परिस्थितीत संशय घेणं स्वाभाविक आहे मॅडम.
पण तरी पण मला खूप गिल्टी फील होतंय दादा. माझा नवरा सांगत होता की तुम्ही खूप चांगले आहात. अशात तुमच्यावर संशय घेणं ठीक नाहीये ना? मला खूप वाईट वाटतंय यासाठी. सॉरी दादा.
काही हरकत नाही, सोडा ना मॅडम.
ठीक आहे. बिल किती झालंय?
तुमची मर्जी, जेवढे द्यायचे तेवढे द्या.
ठीक आहे दादा, हे पाचशे ठेवा.
ओह, धन्यवाद मॅडम.
हं, ठीक आहे.
ठीक आहे, मी निघतो मॅडम.
ओके दादा, ठीक आहे.
धन्यवाद.
अहो ऐका, आज तुम्हाला सुट्टी आहे ना?
हं.
तुम्ही आराम करा. दार बंद करून झोपून जा, ठीक आहे? दार उघडं ठेवू नका. मी जरा दुकानात जाऊन येते.
हं, ठीक आहे ठीक आहे, तू निघ.
हां.
मी सगळं सांभाळेन ना. हॅलो.
सर, मी ओके ओके फायनान्समधून बोलते आहे सर.
हां बोला.
एका इन्व्हेस्टमेंट प्लॅनबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे सर.
अरे नाही नाही, सध्या इन्व्हेस्ट करायच्या मूडमध्ये नाही आहे.
सर सर तुम्ही असं नका म्हणू सर. माझ्याजवळ चांगले चांगले फायनान्स प्लॅन्स आहेत सर. फक्त एक लाख आमच्या फायनान्समध्ये इन्व्हेस्ट केलं सर, तर दर महिन्यात वीस हजार इंटरेस्ट मिळेल सर.
काय बोलताय, एक लाख रुपयांवर वीस हजाराचा इंटरेस्ट देताय? खरं बोलताय का?
हो सर, नक्की मिळेल. खरं सांगतेय. हा खूप चांगला प्लॅन आहे सर.
हिनी तर डोकंच हलवून ठेवलं यार. एक लाखाच्या जागी आता दोन लाख इन्व्हेस्ट करणार मी.
तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुमचा ॲड्रेस सांगा सर. मी येऊन तुमच्याशी भेटते सर. घरी येऊन इन्व्हेस्टमेंट प्लॅनबद्दल सगळं सांगते सर.
असं आहे का? ठीक आहे, तुम्ही पर्सनली येऊनच भेटा. या नंबरवर व्हॉट्सअप आहे का?
हो आहे सर.
ॲड्रेस आणि लोकेशन मी या व्हॉट्सअप नंबरवर पाठवत आहे, तुम्ही लवकर पोचा.
हो ठीक आहे सर. सर सर सर
हं, अ, कोण?
थोड्या वेळाआधी फोन केला होता ना सर? शैलजा.
ओ शैलजा, या बसा बसा ना.
हं. हं.
अ, बोला, काय काम आहे?
सर, मी सकाळी इन्व्हेस्टमेंट प्लॅनबद्दल बोलली होती ना सर? एक लाखावर वीस हजाराचा इंटरेस्ट मिळेल सर. तीन लाख इन्व्हेस्ट कराल तर साठ हजार मिळतील सर. त्यानंतर तुम्हाला कुठल्याच कामाला जायची गरज नाही सर. कुठलीच बँक इतका इंटरेस्ट नाही देणार सर. तुम्ही नीट विचार करा ना.
हं, ऐकायला तर छान वाटतंय.
सर, तुम्ही कामावर चाललात का?
हो, मी जॉब करतो.
चांगली सॅलरी आहे का?
हो, गाडी पुढे जाते.
सर, चांगला प्लॅन आहे सर. इन्व्हेस्टमेंट करा ना. एक लाखात वीस हजार कोण देईल सर? फक्त आम्हीच देतोय sir. Sir please sir, investment करा ना. Please sir.
ठीक आहे, तुम्ही बसा, मी आत्ताच चेक घेऊन येतो.
Okay sir.
सर, किती अमाउंट लिहिताय सर?
आ? अडीच लाखाचा चेक देतोय मी.
ओ, ओके सर. माझ्याकडे एक फॉर्म आहे, फिलअप करून द्या.
हं, आणा ना. हं, चेक करून पहा.
Okay sir. Sir, या अडीच लाखांसोबत अजून पन्नास हजार द्याल तर साठ हजार इंटरेस्ट मिळेल ना सर?
अरे नाही, हे शक्य नाहीये. जेही अकाउंटमध्ये होतं ते दिलं तुम्हाला. या उपर एक पैसाही नाहीये माझ्याकडे.
ठीक आहे सर, मला कामाला जायचंय, मी निघते हां.
एक मिनिट थांबा तुम्ही. तुम्ही आता मला पर्सनल नंबरवरून फोन केलात ना?
हो? नाही सर, हा तर ऑफिसचा फोन नंबर आहे. माझा नंबर तुम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवते.
ओके ओके, पाठवा ना please.
Okay sir, thank you.
It's all right. बाप रे, आता दर महिन्याला एक मोठी रक्कम जमा होत राहील. कामावर नाही जाणार, ऐश करीन, आराम करीन.
हं. हं.
ए, एक गुड न्यूज आहे तुझ्यासाठी.
काय झालं हो?
एका नामवंत फायनान्स कंपनीमध्ये मी अडीच लाख रुपये इन्व्हेस्ट केले आहेत आणि एक लाख रुपयांसाठी वीस हजार रुपये इंटरेस्ट देत आहेत. कसं वाटतंय?
काय झालं हो? तुम्ही काय बोलत आहात? तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? कोणीही अनोळखी व्यक्तीने म्हटलं तर तुम्ही काय पैसे देणार आहात का त्यांना?
ए, ती एक नामवंत कंपनी आहे आणि अटीप्रमाणे इंटरेस्ट देतील ते.
बाप रे! असं धोका देणाऱ्यांबद्दल आपण कितीदा ऐकत असतो ना? एका लाखावर वीस हजार इंटरेस्ट कोण देतं आजकाल?
ती इथली number one leading finance company आहे, नक्कीच देतील ते.
मला वाटतं कोणीतरी तुम्हाला छान पद्धतीने मूर्ख बनवलेलं आहे. ऐका, मागच्याच आठवड्यात आपण न्यूजमध्ये असंच काहीतरी बघितलं होतं की नाही? एका मोठी फायनान्स कंपनीनी मल्टी इंटरेस्ट देण्याच्या नावाखाली लाखो लोकांकडून पैसे घेऊन त्यांना मूर्ख बनवून गायब झाले ना?
म्हणजे मी त्या मुलीच्या जाळ्यात फसलोय का?
तुम्ही कसं कराल माहिती नाही. माझ्यापासून लपवून पैसे दिले होते ना? आता लगेच जाऊन जितके पण पैसे तुम्ही दिले ते लगेच परत आणा तुम्ही. हे मी सांगितलंय, बाकी तुमची मर्जी.
ठीक आहे, असं असेल तर मी उद्या सकाळीच ऑफिसला जाऊन जो चेक असेल तो परत घेऊन येतो. तू निश्चिंत राहा.
जेव्हा बघावं तेव्हा काही विचार न करता काहीही करत असता.
अरे हे काय केलं मी?
हॅलो, कोण आहे? काय हवंय तुम्हाला? माझ्या घरी येऊन आरामात बसला आहात तुम्ही?
तुझ्या नवऱ्याचा ओळखीचा माणूस आहे मी.
तुमची बोलण्याची पद्धत काही ठीक वाटत नाहीये.
तुझ्या नवऱ्यानी माझ्याकडून पाच लाख रुपये कर्ज घेतलंय. इतके दिवस झाले एक पैसा सुद्धा त्यांनी परत केला नाही. म्हणून त्याला भेटून पैसे वसूल करायला आलोय मी. कुठे आहे तुझा नवरा? त्याला बोलाव ना.
अ, ते तर आता घरी नाहीयेत.
माझ्याशी खोटं नाही बोलायचं. त्याला बोलाव आधी.
ते एक आठवड्यांपासून घरीच आले नाहीयेत. मी पण इतक्या दिवसांपासून त्यांना कॉल करते. ते कॉलच घेत नाहीयेत. विश्वास नाही तर तुम्हीच कॉल करून बघा ना.
हे सांगा, तुम्ही दोघं नवरा बायकोंनी मला काय मूर्ख समजून ठेवलाय का? तू थांबच, आत्ता त्याला कॉल करून पाहतो मी.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करण्याचा प्रयत्न करीत आहात तो फोन स्विच्ड ऑफ आहे.
हं. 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 त्यांनी फोन स्विच ऑफ करून का ठेवलाय?
काय म्हटलं? त्यांचा फोन स्विच ऑफ येतोय का? बापरे! काय माहिती काय झालं असेल? ते सगळं जाऊ द्या, तुम्ही किती पैसे दिले?
पूर्ण पाच लाख रुपये दिले होते मी आणि व्याज वगैरे धरून अ, पूर्ण सहा लाख रुपये होतात. पण अजूनपर्यंत त्यांनी मला एक रुपयाही दिला नाही.
अच्छा!
आता तो पैसा तू परत देणार मला.
पैसे त्यांना दिले आणि माझ्याकडे परत मागताय?
कारण तू त्याची बायको आहे ना, त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले, तू परत करशील. हाच रूल आहे ना?
माझ्याकडे काही पैसे-वैसे काही नाहीये. आधी मला हे जाणून घ्यायचंय की त्यांच्यासोबत काय झालंय? मला काहीच माहिती नाहीये. आता तुम्ही येऊन पैशांबद्दल बोलताय? माझ्याकडे इतके काही पैसे नाहीये. म्हणत असाल तर एक कप चहा देते, पिऊन चालले जा.
इथे चहा पिण्यासाठी आलो नाहीये मी. जर तू माझे पैसे परत केले नाहीस तर मी इथून हलणार नाही.
ओ अच्छा, असं आहे? मग तुमची इच्छा. वेट करायचंय करा. एका आठवड्यांपासून गायब झालेला माणूस कधी येणार काय माहिती? जोवर ते येत नाही ना तोवर तुम्ही इथेच वाट बघा. ते आल्यावर त्यांच्यासोबत पैशांबद्दल बोला.
त्याच्या येण्याची मी वाट नाही पाहू शकत.
वाट नाही बघू शकत तर मग पैसे कसे घेणार परत?
हं. आता मी तुला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे.
हां?
जोवर तो पैसे देत नाही तू माझ्यासोबत राहशील.
काय फालतू बोलताय तुम्ही?
मग काय, मी असं केलं तरच तर मला माझे पैसे मिळतील ना. बोलण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. चल लवकर चल.
मी कुठे येणार नाहीये. चुपचाप निघा इथून.
का तू बऱ्या बोलानं माझ्यासोबत येणार नाहीये का? अरे चल ना माझ्यासोबत.
अ, हे म हात हात सोड माझा.
चल चल ऐक, चल ना, ऐक, चल.
अ, काय काय कुठ सोडा मला.
अरे म्हंटल ना ये.
ऐक, सोडा मा सोड माझा हात.
हा ये बस.
सोड मला. सोड मला. सोडा मला.
हम्म. जोवर तुझा नवरा पैसे परत करत नाही तू इथेच राहशील. हम्म.
अ, अरे देवा!
हम्म. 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 हम्म.
हं.
हॅलो, कोण आहे?
हे काय, इतक्या लवकर मला विसरला का?
हां, तुम्ही बोला दादा.
अरे माझे पैसे कधी परत करणार आहेस तू?
देणार ना मी, देईल लवकरच. तुम्ही घाबरता का एवढे? थोडी वाट बघा ना.
आणि ऐक, तुझ्या बायकोला मी माझ्या घरी आणलाय आणि मी जे म्हणतोय तेच तू करायचं आहे. माझे जितके पैसे होत आहेत ते देऊन तू आपल्या बायकोला घरी घेऊन जा.
ठीक आहे, मी तुमचे पैसे देऊन माझ्या बायकोला घेऊन जाईन सोबत. तोवर तुम्ही माझ्या बायकोची नीट काळजी घ्या बरं का.
ए, हे तू काय बोलतोय? लवकरात लवकर माझे पैसे परत करून बायकोला लगेच घरी घेऊन जा ना.
दादा, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. तिचा टॉर्चर मी सहन करू शकत नव्हतो म्हणून मी बाहेर गेलोय. ती एक नंबरची बदमाश आहे. तिला घरातनं कसं काढायचं तोच विचार करत होतो.
हं.
बरं झालं तुम्ही तुमच्यासोबत घेऊन गेलात.
हं.
तिच्यासोबत कोणी राहू शकत नाही सर. तुम्ही खूप शूरवीर आहात. तुम्ही तिथेच राहा तिच्यासोबत. मला काम आहे, मी फोन ठेवतो.